थांबा की जरा, मी करतो ना इथे धंदा आम्ही रोज करतो, म्हणजे काय वेळ लागले होता आम्हाला. इथं आपला जो आणेवाडी टोल नाका आहे, आणेवाडी टोल नाक्यावरती मी पत्रकार दर्शन पोलीस टाइम्स सातारा व SUVARNAYUG चॅनल सातारा. माझी टू व्हीलर बंद पडल्यामुळे मी एका डुगडुग घेऊन चाललेलो आहे. इथं महेश राजमाने त्यांचा स्टाफ आहे, ते म्हणले पत्रकारांना आम्ही कुठली सवलत देत नाही. गाडी माझी आहे आणि ही महेश राजमाने जे आहेत ती इथं जरा थोडंसं ह्या पद्धतीने जरा त्यांचं चाललेलं आहे. तर या संदर्भात जनतेने बघावं व जनतांचं म्हणणं काय बघा. मी तर मी नितीन गडकरी साहेबांना या संदर्भात फोन करणार आहे, ईमेल पण करणार आहे. पण पत्रकार जर हा वेळी अवेळी हजारो वेळा यायला लागतात. आता गाडी बंद पडली असेल, ती गाडी चालत नसेल, मग ती जर त्या डुगडुगमध्ये ते कमर्शियलमध्ये कसं काय? विषय असा आहे की ते म्हणले की तसं नाही आम्ही देऊ शकत, असं कुठं? याबाबत म्हणजे पंतप्रधानांनी पण या संदर्भात लक्ष दिलं पाहिजे आणि नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा बघितलं पाहिजे. याच्यामध्ये बाबा पत्रकारांनी कसं काम करायचं. गडकरी साहेब तिथं बसून सांगतात असं असं आहे. तिथं महेश राजमाने असे म्हटले ना, आणि ते म्हणले तुमच्या साहेबांना भेटा, आम्ही असे पत्रकारांना देतच ना सवलत. तर GR दाखवा, तर GR दाखवत नाही.